निर्मल क्रीडा व समाज प्रबोधन ट्रस्ट संचलित प्री पोद्दार व ट्विंकल स्टार शाळेत स्पोर्ट डे मोठ्या उत्साहात साजरा. निर्मल क्रीडा व समाज प्रबोधन ट्रस्ट संचलित बदनापूर पाथ्रीकर कॅम्पसमधील प्री पोद्दार व ट्विंकल स्टार इंग्लिश शाळेत 24 जानेवारी रोजी सकाळी 10 ते 3 वाजेदरम्यान संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर देवेश पाथ्रीकर व संस्थेचे ट्रस्टी डॉक्टर शेख SS यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात स्पोर्ट डे साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर देवेश भैया पाथ्रीकर यांच्या हस्ते करण्यात आले. मागील 8 दिवसांपासून इंग्रजी शाळेत स्पोर्ट डे निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. निर्मल क्रीडा व समाज प्रबोधन ट्रस्ट संचलित प्री पोद्दार व ट्विंकल स्टार इंग्लिश शाळेत खो खो, कबड्डी, क्रिकेट, लिंबू चमचा आदी स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत विजयी ठरलेल्या विद्यार्थ्यांना डॉक्टर देवेश पाथ्रीकर व डॉक्टर SS Shaikh यांच्या हस्ते पारितोषिक वाटप करण्यात आले. व्यासपीठावर प्रभारी प्राचार्य डॉक्टर जाकीर पठाण, प्राचार्य डॉक्टर सुनील जायभाये, प्राचार्य डॉक्टर पंकज कडू, प्राचार्य दीपाली पवार आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ट्विंकल स्टारच्या मुख्याध्यापिका निशिगंधा देशमुख व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर देवेश भैया पाथ्रीकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. Times of Maharashtra करता बदनापूर जालना प्रतिनिधी सय्यद नजाकत यांचा रिपोर्ट.
पण मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, या शाळेच्या प्राचार्य देशमुख मॅडम, आजच्या या देशमुख मॅडमच्या आदेशानुसार स्थानापर्यंत पोहोचण्यासाठी.